हातकणंगले तालुक्यातील पट्टणकोडोली इथं 11 वर्षांपूर्वी मंजूर होऊन अनेक कारणांनी रखडलेली राष्ट्रीय पेयजल पाणीपुरवठा योजना अखेर पूर्णत्वाला गेली आहे. या योजनेचं लोकार्पण आणि जलपूजन खासदार धैर्यशील माने आणि आमदार अशोकराव माने यांच्या हस्ते झालं. त्यानंतर गावचा पाणीपुरवठा सुरू करण्यात आला. तब्बल 11 वर्षानंतर का होईना गावासाठी स्वतंत्र पाणीपुरवठा योजना सुरू झाल्यानं पट्टणकोडोली ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केलंय. हातकणंगले तालुक्यातील पट्टणकोडोली इथं सन 2013-14 साली मंजूर झालेल्या राष्ट्रीय पेयजल योजनेचा शुभारंभ खासदार धैर्यशील माने आणि आमदार अशोकराव माने यांच्या उपस्थितीत झाला. प्रभारी सरपंच अमोल माणदार यांनी यासाठी पाठपुरावा केला होता. दरम्यान आपण जिल्हा परिषद अध्यक्ष असतानाही पेयजल पाणीपुरवठा योजना ग्रामपंचायत किंवा लोकवर्गणीतून एक रुपयाही न भरता 100% या योजनेतून मंजूर करून आणली होती. मात्र विविध कारणांमुळे ही योजना गेल्या 11 वर्षांपासून रखडली होती. आता मी दुसऱ्यांदा खासदार झाल्यावर जितका आनंद झाला नाही त्यापेक्षा जास्त आनंद आज पट्टणकोडोलीच्या राष्ट्रीय पेयजल योजनेचा लोकार्पण करताना होतोय, अशी प्रतिक्रिया खासदार माने यांनी व्यक्त केली. तर पट्टणकोडोली गावासाठी तत्कालीन खासदार दिवंगत बाळासाहेब माने, माजी खासदार निवेदिता माने आणि आता खासदार धैर्यशील माने यांच्या रूपानं 3 पिढ्यांनी पट्टणकोडोली गावच्या विकासात भरीव योगदान दिल्याचं सचिनकुमार शिंदे यांनी प्रास्ताविकात सांगितलं. यावेळी पाणीपुरवठा योजनेचे पाणी पंप, फिल्टर हाऊस आणि जलकुंभाची खासदार माने आणि आमदार माने यांनी पाहणी केली. प्रभारी सरपंच अमोल बाणदार यांच्यासह सदस्य आणि ग्रामस्थांनी खासदार माने यांचा नागरी सत्कार केला. या कार्यक्रमासाठी ग्रामविकास अधिकारी NT Hanumante, गाव कामगार पाटील प्रकाश पाटील, ग्रामपंचायत सदस्य शरद पुजारी, मधुकर पोवार, नाना मोठे, रवी अडके, सुधाकर पोवार, रेखाताई डुम, नम्रता माळी, भारती तोडकर, सुजाता चव्हाण, भारती अवघडे, मीनाक्षी रुकडे, कांचन जाधव, धीरज भोजकर, माजी सरपंच महेश कुमार नाजरे यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.